HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
फक्त माझी मागणी एकच आहे की मालेगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टी बळकट झाली पाहिजे आणि भविष्यामध्ये मालेगाव बाह्य मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला गेला पाहिजे. अशा प्रकारचं नेतृत्व मालेगावमध्ये असलं पाहिजे.
काळजी करू नका, पक्ष योग्य तो निर्णयच घेणार. मी जसं तुमच्या नंतर जरी आलो तरी पक्षाने पहा मला लोकसभेचं तिकीट दिलं, खासदार केलं, माझ्या वडिलांना राज्याचं मंत्रिपद दिलं, तर पक्ष हा माणसाची क्षमता पाहून योग्य तो निर्णय वेळेवर करेल. त्यामुळे काळजी करू नका, योग्य तो निर्णय नाही. आता माझी विनंती आहे, मी बोलतो तुमच्याशी, नाही, मी इथं ते वन टू वन बोला, फक्त माझी एवढीच विनंती आहे, सगळ्यांना वेळ देतो. हो, वन टू वन माझ्याशी बोला. मी ए बाबा तिथे खोपच्यात जागा नाही कारण खुर्च्या टाका.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आज भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्ह्याची संघटनात्मक निवडणूक पार पडत आहे. जिल्हा अध्यक्षांची ही निवड असणार आहे आणि ह्या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहेत ते आणि जे अपेक्षित पदाधिकारी आहेत ते इथे येणार आहेत आणि अपेक्षित पदाधिकारी आपली आपली इच्छा इथे व्यक्त करणार आहेत की त्यांना जिल्हा अध्यक्ष म्हणून कोण कोण असणार आहे. त्या पद्धतीने या ठिकाणाहून सन्माननीय माजी खासदार सुजय विखे पाटील हे निरीक्षक म्हणून इथे येत आहेत आणि ते ही सगळी प्रक्रिया पार पाडून प्रदेशाकडे हा संदेश देतील आणि जो कोणी उमेदवार या ठिकाणी उजवा ठरेल त्या उमेदवाराची घोषणा जिल्हा अध्यक्ष म्हणून भविष्यात होणार आहे.
एकमेव पक्षश्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य. एकमेव पक्षश्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य.
आज मालेगाव जिल्हाध्यक्ष निवडीच्या या बैठकीला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेश आणि जिल्ह्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आलेल्या प्रत्येक मोर्चाचे सर्व सन्माननीय सदस्य, संघटनेशी निगडीत असलेले सर्व सन्माननीय कार्यकर्ते, आलेल्या आमच्या माता भगिनी आणि मित्रांनो, एक आठवड्यापूर्वी पहलगाममध्ये जो काही हल्ला झाला आणि जवळपास 28 त्या ठिकाणी टुरिस्ट मारले गेले, त्यावर मी काय फार विस्तृत बोलणार नाही, पण आज या बैठकीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की एक मिनिट शांत राहून आपण त्या सगळ्या मृत यात्रींना श्रद्धांजली अर्पण.
सन्माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि कार्याध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष निवडीची प्रक्रिया ठरवण्यात आलेली आहे. मालेगावमध्ये संघटन मंत्री माननीय अनासपुरे साहेब आणि माननीय आमचे संघटन मंत्री विजूभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली या निवड प्रक्रियेला पार पाडण्याची सूचना आलेली होती. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष महोदयांनी मला देखील मालेगाव जिल्हाध्यक्ष निवड प्रक्रियेमध्ये निरीक्षक म्हणून माझी नेमणूक केली, त्याबद्दल मी प्रदेशाचे मनापासून आभार व्यक्त करतो. जे काही जिल्हा अध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत ते सर्वात प्रथम 45 ते 60 या वयोगटामध्ये असले पाहिजे. संघटनेच्या यापूर्वीच्या कुठल्या तरी पदावर कार्य असणाऱ्याला त्यांचा अनुभव असणं आवश्यक आहे. 2 टर्म ते सक्रिय सदस्य असले पाहिजेत. यामध्ये काही सन्माननीय मान्यवर पक्षामध्ये नवीन आले असल्यास त्यांचा विचार या निवडीमध्ये जिल्हाध्यक्ष पदासाठी सध्या पक्ष करणार नाही. पक्षामध्ये जे सक्रिय राहिलेले आहेत त्यांना विचार पक्ष प्राधान्यक्रमाने करेल अशी सूचना देखील वरून निकषामध्ये आलेली आहे. एक फॉर्म पक्षाकडून आलेला आहे, ते फॉर्म त्या लोकांना दिले जातील. त्या लोकांनी ते फॉर्म घेतल्यानंतर 3 नावं सुचवणं बंधनकारक आहे. 3 नावं भरल्यानंतरच तो फॉर्म स्वीकारला जाईल. हा फॉर्म गुप्त पद्धतीने माझ्याकडे दिला गेला पाहिजे आणि तो मी बंद पाकिटात करून हे सगळे जे काही पाकिट माझ्याकडे तयार होतील हे सगळे पाकिट मला वरती प्रदेशकडे पोहोचवण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यादीमध्ये माननीय श्री रवीजी अनासपुरे, माननीय श्री डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब, माननीय आमदार श्री दिलीपजी बोरसे साहेब, विद्यमान जिल्हाध्यक्ष माननीय निलेशजी कचवे, माजी जिल्हाध्यक्ष माननीय निकम साहेब, जिल्हा सरचिटणीस माननीय श्री कमलेशजी निकम, माननीय श्री धनंजयजी पवार, माननीय श्री साहेबरावजी सोनवणे, माननीय सौ पुष्पलता पाटील, माननीय श्री संजयजी देवरे, जिल्हा प्रभारी माननीय श्री अजयजी भोळे, पंचायत समितीचे सभापती माननीय सौ सुवर्णताई देसाई, उपनगराध्यक्ष सटाण्याचे माननीय श्री दीपकजी पाकळे, मोर्चा अध्यक्ष मधले ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष श्री दीपकरावजी पवार, किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस माननीय श्री बिंदू शेठ शर्मा, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री संदीपजी भुसे, व्यापारी आघाडी संयोजक प्रदेश माननीय श्री नितीनजी पोपळे, उद्योग आघाडी प्रदेश प्रसिद्ध प्रमुख माननीय श्री रवीजी माळू, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष माननीय सौ सुरेखाताई भुसे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री मंगेशजी खैरनार, माननीय सौ मंगलताई तलवारे, माननीय श्री रवींद्रजी आहिरे, माननीय श्री राहुलजी सोनवणे, माननीय डॉक्टर प्रशांतजी पाटील, माननीय श्री स्वप्नीलजी भदान या सन्माननीय मान्यवर असे 25 नावं प्रदेशाकडून आलेले आहेत, ज्यांना ते फॉर्म भरून देणं अपेक्षित आहे. प्रक्रिया एकदम सोपी आहे. हे फॉर्म आम्ही या हॉलमध्ये रूममध्ये ठेवणार आहोत. ज्यांचे मी नावं इथं घेतले त्यांना अपेक्षित आहे की त्यांनी एक एक करून आतमध्ये जाणे किंवा 2-3 स्वरूपात जरी गेले तरी त्याच्यामध्ये 3 नावं भरणे, ते फोल्ड करणे आणि एनव्हलपमध्ये टाकून माझा व्यक्ती आतमध्ये राहील जो मी माझ्या घरून आणलेला आहे, त्यामुळे स्थानिकाच्या हातात कोणाकडे दिला जाणार नाही, तर तो माझ्या माणसाकडे तिथं दिला जाईल आणि मग ते पाकिट मी घेऊन जाईल. ही प्रक्रिया पार पडत असताना ज्यांचे नाव याच्यामध्ये नसतील किंबहुना एखाद्या व्यक्ती ज्याला त्या पदावर पक्षाला योगदान देण्यासाठी इच्छा असेल त्यांनी स्वतंत्रपणे एखाद्या कागदावर तुम्ही तुमचं नाव आणि तुम्ही इच्छुक आहात असं जरी माझ्याकडे लिहून दिलं तर मी इथंच बसून आहे, मी कुठं जात नाही. प्रक्रिया आतमध्ये पार पडत नाही. ज्यांचे मी नावं घेतले त्यांनी उठायचं, जायचं, आतमध्ये 3 नावं लिहायचे. 3 नावं लिहिल्याशिवाय तो फॉर्म घेतला जाणार नाही. अंतिम निर्णय हा सन्माननीय प्रदेशाध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विवाद किंबहुना कुठल्याही प्रकारचं मत व्यक्त करत असेल तर शेवटी आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी या नात्याने आपले नेते राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे या सगळ्या प्रक्रियेमध्ये अंतिम निर्णय म्हणून राहतील. तर ज्यांना इतर कुठलीही चर्चा करायची असेल तर आपल्याला या तिन्हीपैकी कोणाला तरी मुंबईला जाऊन गाठावं लागेल आणि आपलं मत आपल्याला व्यक्त करावं लागेल. तुमच्या भावना मी पोहोचवण्यात उपयोग नाही, कारण की मला माझंच भरपूर काही सांगायचं असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये तुमची भर घालू नका. मला मिळाला वेळ मी माझ्याबद्दल सांगा, माझ्या पण मागणी आहे, मी वंचित आहे, त्यामुळे मला माझी इच्छा असू शकते जिल्हाध्यक्ष व्हायची, तर मी माझ्या वेळेत मला भेटलेल्या वेळेमध्ये मी माझं दुखणं सांगणार, तुमचं सांगणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं दुखणं मला सांगू नका. तर कागदावर कागदावर लिहून घ्या, काय असेल ते कागदावर लिहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय त्या गोष्टीची प्रक्रिया पार पाडतील. आता या व्यतिरिक्त असा एखादा व्यक्ती असू शकतो की ज्याला जिल्हाध्यक्ष व्हायचंय आणि या 25 पैकी एकाही माणसाशी त्याचं बनत नाही, बरोबर? त्याला मला वाटतं प्रदेशालाच घ्यावा लागेल, जिल्ह्यात घेऊन काय उपयोग होणार नाही. तसा विचार बरोबर. 25 लोकांपैकी एकाशी पटत नसेल तर जिल्ह्यात पण घेऊन करणार काय? तर त्याला आपण प्रदेश किंवा राष्ट्रीय पातळीवर तावडे साहेबांशी बोलून केंद्रामध्ये सत्ता देता येत असेल तर आपण त्याचा विचार निश्चित करू. आता मतदानाची प्रक्रिया आहे बाबा, ते कोणी टाकले का बॉम्ब? हा, तू जाऊन बस बाबा. तर माझी विनंती आहे की ज्यांचे नाव मी घेतले त्यांनी आतमध्ये जावं. ज्यांना काही व्यक्त करायचं असेल त्यांनी इथं मी त्या कडेला कुठेतरी बसतो, तुम्ही माझ्या शेजारी बसा, जे सांगायला कानात सांगायचं.
बोलो यार हाँ, जीत हो उनकी हार हाँ, बार बार हाँ, बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ, कोई हमसे जीत न पावे, चले चलो चले चलो, मिट जावे जो टकरावे, चले चलो, फल घोर अंधेरा छावे, चले चलो चले चलो, कोई राह में ना थम जावे, चले चलो. टूट गई जब उंगली मुट्ठी, पांचों मिली तो बन गई मुट्ठी, एका बढ़ता ही जावे, चले चलो चले चलो, कोई कितना भी बहकावे, चले चलो, कोई हमसे जीत न पावे, चले चलो चले चलो, मिट जावे जो टकरावे, चले चलो.
भारतीय जनता पार्टीमध्ये मंडळ अध्यक्षाची प्रक्रिया ही पार पडलेली आहे. जिल्हाध्यक्षाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रत्येक विभागामध्ये, जिल्ह्यामध्ये निरीक्षक नेमण्यात आलेले होते. त्या पद्धतीने आमचे माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि कार्याध्यक्ष चव्हाण साहेबांनी माझी नियुक्ती निरीक्षक या नात्याने मालेगाव जिल्हाध्यक्ष पदाकरिता करण्यात आली. त्या दृष्टिकोनातून आज प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. जे काही पक्षाचे जुने पदाधिकारी आहेत, या पदाधिकाऱ्यांकडून 3 प्रिफरन्सेस आपण घेतलेले आहेत की यामध्ये जिल्हाध्यक्ष कोण व्हावं या दृष्टिकोनातून नाव सुचवले जावेत आणि नाव सुचवल्यानंतर ह्या सगळ्या गोषवारा वरती प्रदेशाध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि आमचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली नवीन निवडी होणार आहेत. काही लोकांचे नावं याच्यामध्ये आले नसतील, पण त्यांना देखील आपण कोऱ्या कागदावर त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी दिली. तो देखील गोषवारा आपण त्या ठिकाणी सादर करणार आहोत. मला विश्वास आहे की या नव्या निवडींनी जी काही प्रक्रिया यावेळेस राबवली गेली, या निवड प्रक्रियेच्या अंतमध्ये जेव्हा सगळे नावं जाहीर होतील, भारतीय जनता पार्टी एक फार मोठा पक्ष आहे, त्यामध्ये निवड प्रक्रियेमध्ये अनेक अडचणीही असतात, पण त्या सगळ्या अडचणींवर मात करत जे नाव माननीय फडणवीस साहेब या आलेल्या सगळ्या माहितीनुसार निश्चित करतील त्या नावाला सगळ्यांचा पाठिंबा राहील. हीच प्रक्रिया पक्षाची यापूर्वी राहिलेली आहे आणि यापूर्वी या भविष्यातही राहणार.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.